जोरात टाळ्याने स्वागत करावं भाऊचे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, भाऊ तुम आगे बढ़ो. या ठिकाणी बच्चू भाऊचं आगमन झालं आहे. सर्वांना टाळ्याचा गजर करून मित्रांनो, बच्चू भाऊचं आगमन झालं आहे. सर्वांना टाळ्याचा गडगडाट करून बच्चू भाऊचं स्वागत करून शेतकरी नेते. कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्यांचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्यांचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्यांचा वाघ आला. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अपना बढ़ो, अपना बढ़ो. शेतकऱ्यांचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? सरकारचा बाप आला. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. मित्रांनो, टाळ्याचा गडगडाट करून भाऊचं स्वागत करावे. जोरदार एकदा टाळ्या होत्या भाऊसाठी. सर्व बांधवांना विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्या होत्या.
या ठिकाणी माननीय शेतकरी नेते माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आपल्या गावामध्ये. गावातील सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी अतिशय
शेतकरी कैवारी महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचे नरवाडी नगरीमध्ये आणि सोनपेठ तालुका, पाच तालुका आणि मानवत तालुक्यांच्या तर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आजच्या या कार्यक्रमाला आपल्या गावचे नरवाडीचे ज्येष्ठ नागरिक म्हणून मी माननीय रावसाहेब रामेश्वर सोपानराव जोगदंड उर्फ भाऊसाहेब यांना अशी विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं अध्यक्षीय स्थान भूषवून करावं. आपल्या नरवाडी नगरीमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या या नरवाडी नगरीमध्ये बच्चूभाऊ कडू यांचे हे विचार, यांचा प्रहार आपल्या या नरवाडी नगरीमध्ये आज त्यांच्या वज्रमुठीसह आज आपल्याला दिसून येत आहे. नरवाडी नगरीमध्ये आज मी आमच्या सर्व नरवाडी नगरीतील आणि पंचक्रोशीतील आलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांचा कैवारी माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे लाभलेले शेतकऱ्यांचे कैवारी बल्लूभाऊ जवंजाळ, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, नितीन टाकरखेडे, पक्ष निरीक्षक, परभणी आणि हिंगोली जिल्हा, बंडू सोळंके, मराठवाडा प्रमुख शेतकरी संघटना, सुधीर भाऊ बिंदू, भारत राष्ट्र समिती BRS Maharashtra राज्य, हेमचंद्र शिंदे शेती प्रश्न अभ्यासक परभणी आणि शिवलिंग गोदने. मी या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावं. आलेल्या सर्व मान्यवरांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावं. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण
ऐका, सर्वांना विनंती आहे की आपण वर येऊन बसायचं आहे आणि त्या ठिकाणी वाट सोडायची. वाट बंद झालेली आहे. पाण्याच्या टाकीजवळ वाट सोडा.
यानंतर आपण या ठिकाणी सत्कार समारंभाला लागली सुरुवात करत आहोत. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांना पुनश्च विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर शक्तीच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर येऊन माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचा सत्कार करावा. या ठिकाणी सत्कार समारंभ होत आहे. सर्व शेतकरी आणि गावातल्या सर्व नागरिकांना पुन्हा विनंती करतो आपण टाळ्यांच्या गडगडाट सहर्ष स्वागत करूया. यानंतर सत्कार समारंभासाठी सोनपेठ तालुका, पाथरी तालुका आणि मानवत तालुक्याच्या वतीनं तिन्ही तालुक्याच्या वतीनं एकत्रित सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा सत्कार करण्यासाठी मी सोनपेठ तालुका, पाथरी तालुका आणि मानवत तालुक्याच्या सर्व सदस्यांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा सत्कार करण्यासाठी मी शेतकरी संघटना सोनपेठ तालुका यांना अशी विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यावं. सोनपेठ शेतकरी संघटनेच्या सर्व सदस्यांना मी अशी विनंती करतो की आपण माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांचा सत्कार करण्यासाठी आपण कृपया व्यासपीठावर यावं. माजी मंत्री नामदार बच्चूभाऊ कडू यांचा सत्कार करण्यासाठी मी सोनपेठ तालुका शेतकरी संघटनाच्या सर्व सदस्यांना अशी विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर येऊन बच्चूभाऊंचा सत्कार करावा. सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये भाऊंचा सत्कार स्वीकारावा. या ठिकाणी अतिशय स्नेहपूर्वक हा सत्कार समारंभ होत आहे. नरवाडी नगरीमध्ये नरवाडीतल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने सुद्धा मी शब्द सुमनानं भाऊंचा सत्कार स्वीकार करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यानंतर महेश भैया मित्र परिवार नरवाडी, मी या सर्व मित्र परिवाराला विनंती करतो की आपण बच्चू भाऊंचा सत्कार करावा. महेश भैया मित्र परिवार. यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी तालुका सोनपेठ या सर्व सदस्यांना विनंती करतो. ग्रामपंचायत कर्मचारी तालुका सोनपेठ या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो, आपणही व्यासपीठावरून भाऊ सत्कार स्वीकार करा. भाऊंनी सत्कार स्वीकार करावा. अध्यक्षीय अध्यक्षांचा सत्कार करण्यासाठी.